नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी किंवा नुकसान भरपाईचे जे अनुदान आहे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बरेच शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि बरेच काही शेतकऱ्यांना अजूनही अतिवृष्टी किंवा nuksan bharpai मिळाले नाही, कारण त्यांनी त्या दोन गोष्टी पूर्ण केलेल्या नाहीत. जे अनुदान मिळाले आहे त्यांनी त्या दोन गोष्टी पूर्ण केल्या आहेत. आता मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे त्या दोन गोष्टी कोणत्या पूर्ण करायच्या आहेत आणि तो अनुदान कसा घ्यायचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे की व्हिडिओमध्ये खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेले आहेत का नाही क्रॉप लॉसचे, ते सुद्धा दाखवणार आहे. आणि त्या दोन गोष्टी कोणते पूर्ण करायचे आहेत ते सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओला एक लाईक द्या, RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती येत राहतील. आणि जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा माहिती होऊ द्या त्या दोन गोष्टी कोणते पूर्ण करायच्या आहेत, त्याने सुद्धा त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्या दोन गोष्टी कोणत्या पूर्ण करायच्या आहेत पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी स्क्रीनवरती दावत आहे, पहा, हा आहे बँकेकडून आलेला मेसेज, पैसे जमा झालेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि अशा बरेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. आता मी तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे, पहा, इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, हा आहे अनुदानाचा रक्कम आणि हा कशा प्रकारे APBSच्या ह्याच्यामधून जमा झालेला आहे. हा आहे पहा क्रॉप लॉस रिलाईफ म्हणून हा 21/10/2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे आणि बरेच शेतकऱ्यांना 21 तारखेच्या आधीपासून सुद्धा पैसे जमा होत आहेत आणि आता पण सुद्धा जस्ट पैसे जमा होत आहेत. म्हणून तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येतोय APBS आणि क्रॉप लॉसचा असा जर मेसेज आला तर तुम्हाला 100% हे तुमच्या नुकसान भरपाईचे जे अनुदान तुमच्या खात्यात जमा होत आहेत असे समजा. आता हे बरेच शेतकऱ्यांना जमा झालेले आहेत. हा रक्कम आहे 10,200 रुपये आणि प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळे रक्कम जमा होत आहेत. काही जणांना 6,000 आहे, काही जणांना 15,000 आहे, काही जणांना 17,000 रुपये आहेत, काही जणांना 18, 19, 25 आणि 10,000, 8,000 असे प्रत्येक वेगवेगळ्या त्यांच्या क्षेत्रानुसार त्यांना हे अनुदान जमा होत आहेत. आणि जर तुम्हालासुद्धा हे अनुदान घ्यायचं असेल तर आता जे पुढील मी स्टेप बाय स्टेपमध्ये सांगणार आहे, दोन गोष्टी कोणत्या पूर्ण करायच्या आहेत ते जाणून घ्या. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचं ॲग्रीस्टॅक फार्मर ID हे बनवून घ्यायचं आहे, म्हणजे तो फार्मर ID काढून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला हा अनुदान मिळणार आहे. हा कंपल्सरी फार्मर ID आता लागणार आहे. जर तुमची फार्मर ID नसेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार नाही. आणि जर तुम्ही फार्मर IDसाठी अप्लाय केला असेल आणि जर तुम्हाला अनुदान मिळालं नसेल तर तुमची फार्मर ID हा अप्रूव्हल आहे का हे चेक करा. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, पहिला तुमच्या ब्राउझरमध्ये यायचं आहे. ब्राउझरवरती आल्यानंतर MHFR आणि agristack.gov.in Maharashtra log in असं सर्च करायचं आहे, कारण प्रत्येक राज्याचे प्रत्येक वेबसाईट आहेत ॲग्रीस्टॅकचे, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्र असं सर्च करायचं आहे. पुढे आता मी तुम्हाला ह्या वेबसाईटवरती आलो आहे, महाराष्ट्राच्या ह्या वेबसाईटवरती तुम्हाला मी क्लिक करणार आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं फार्मर ID हा अप्रूव्हल झाला आहे का, रिजेक्ट झाला आहे का, अजून पेंडिंग आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि फार्मर ID कुठे मिळतो हे सुद्धा ह्यामधून दाखवतो. त्यासाठी तुम्हाला पहिलं चेक एनरोलमेंट स्टेटस ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा, इथं मी तुम्हाला मार्क करून दाखवत आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एनरोलमेंट ID, जर फार्मर ID करताना तुम्हाला पोचवरती एक वरती नंबर मिळतो, त्याच्यावर सहाय्याने सुद्धा तुम्ही चेक करू शकता. नसेल तर तुमच्याकडे फार्मर ID असेल तर फार्मर IDने सुद्धा चेक करू शकता. नसेल तर तुमच्याकडे आधार नंबर तर कंपल्सरी प्रत्येक शेतकऱ्याकडे आहे, आधार नंबरने चेक करू शकता. आता मी आता आधार नंबर सिलेक्ट केला आहे आणि ह्या ठिकाणी मी आता आपलं आधार नंबर, शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घेतो आणि त्याच्यानंतर पाय तुम्ही आता आधार नंबर टाकून घेतो. तुम्हाला आता ह्या चेक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर चेक ह्या ऑप्शनवरती क्लिक करा. चेक ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार नंबर हे दिसेल. पहा, इथं तुमचा आधार नंबर दिसेल. त्याच्यानंतर तुमच्या फार्मरचं नेम दिसेल, नाव, आणि तुम्ही एनरोलमेंट डेट कधी तुम्ही फार्मर IDसाठी अप्लाय केला होता ते दिसेल. आणि तुमचं फार्मर रजिस्टर स्टेटस हे काय आहे, ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा दिसेल. आणि अप्रूव्हल स्टेटस इथं मेन पॉईंट आहे पहा. आता मी तुम्हाला अगोदर सांगायचं हे तुमचं अप्रूव्हल स्टेटस हे अप्रूव्हल आहे का चेक करायचं आहे का, किंवा इथं पेंडिंग असेल तर काय करायचं, रिजेक्ट असेल तर काय करायचं हे समजून घ्या. आता इथं अप्रूव्हल आहे, आता आपलं इथं आम्हाला काही करायची गरज नाही. अप्रूव्हल असेल तर काय करायची गरज नाही आहे, तुम्हाला दुसरा स्टेप फॉलो करायचा आहे. अनुदान मिळालं नसेल तर आता अप्रूव्हल नसेल, ह्या ठिकाणी पेंडिंग आहे, जर पेंडिंग असेल तर काय करायचं पहा, सांगतो पहा. तुमच्या तलाठीकडून अप्रूव्हल घ्यायचं आहे. जर तलाठी अप्रूव्हल दिला असेल तर तुम्हाला अप्पर तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा हे अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. तिथे तुम्हाला 100% तुमचं हे अप्रूव्हल दिलं जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं जर ह्या ठिकाणी रिजेक्ट झाला असेल तर सुद्धा तुम्हाला अप्पर तहसील कार्यालयामध्ये जाऊन अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. काही ऑनलाईन माहिती सापडत नसल्यामुळे तो रिजेक्ट झाला असेल, शेतकरीचं माहिती, त्यामुळे तो रिजेक्ट झालेला असतो, तो तुम्हाला तिथूनच अप्रूव्हल घ्यायचा आहे. हे सर्व आता अप्रूव्हल घेतल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला फार्मर ID दिसतोय पहा. हा फार्मर ID तुम्ही कोणालाही शेअर करू नका, कारण मी तुम्हाला इथं माहिती देतोय. इथं फार्मर ID आहे ना, हा तुमचा इथं जनरेट झालेला आहे. हा नंबर तुम्ही एका पेजवरती लिहून ठेवा, कारण प्रत्येक कामासाठी येणार आहे. आणि तुम्ही अप्रूव्हल तुमचं कधी झालं हे डेट दिसणार आहे आणि अप्रूव्हल कशा प्रकारे झाला आहे, auto approval by system automatic आपणाला अप्रूव्हल दिला आहे. तो स्कोर 99 किंवा 100 झाला असेल तर तुमचा अर्ज करताना तो ऑटोमॅटिक अप्रूव्हल होतो. म्हणजे नावामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक असलं तर तो अप्रूव्हल होणार नाही, तो तुम्हाला अप्रूव्हल करून घ्यावं लागतं तहसीलदार किंवा तलाठी यांच्याकडून. आता तुम्हाला इथं समजलं असेल फार्मर ID हा अप्रूव्हल आहे का पेंडिंग आहे, कसं चेक करायचं, ते कुठं अप्रूव्हल करून घ्यायचं. आता पहिला स्टेप झालं, आता तो तुम्हाला दुसरा स्टेप सांगणार आहे. दुसरं स्टेप आहे मित्रांनो, तुमचं आधार नंबर हे बँक खात्याला लिंक करायचं आहे. पहा, आधार नंबर आहे, ह्याला तुम्हाला लिंक करायचं आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे शासनाचं अनुदान असेल, कोणत्याही योजनेचं लाभ असेल, हे शासनाकडून डायरेक्ट DBTने शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करतं. त्यामुळे तुमचं बँक खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे, ते पण DBT plus NPCI प्रमाणे. आणि DBTसुद्धा लिंक असल्याने पैसे येत नसतील तर तो DBT active आहे का हे चेक करायचं आहे. ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचं लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल आपल्या बँक खात्याला आधार लिंक कुठे करायचं. जर तुमचं ज्या ठिकाणी बँकचं खातं आहे त्या बँकेला तुम्ही व्हिजिट देऊन तिथं तुम्ही एक फॉर्म सबमिट करून तुमचा आधार नंबर लिहून दिला तर सुद्धा तिथं तुमचं DBTला खातं लिंक होतं. DBTप्रमाणे आधारला खातं लिंक होतं. जर तुम्हाला बँकेला जायचं नसेल तर घर बसल्यास आधार हे बँक खात्याला लिंक करायचं असेल तर आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आधीच, कारण घर बसल्यासुद्धा तुम्हाला आता DBT प्रमाणेच बँक खात्याला आधार लिंक करता येतं आहे. आणि तो व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमच्या बँक खात्याला आधार लिंक हे करू शकता. आता तुम्ही लवकरात लवकर हे दोन कामे, ह्या दोन गोष्टी तुम्ही जर पूर्ण केली तर तुम्हाला अतिवृष्टी किंवा nuksan bharpai किंवा pik vima ही पैसे तुमच्या खात्यात तात्काळ जमा होतात. तुम्हाला समजलं असेल आता कोणत्या दोन गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, ते कशाने कुठे करायचं आहेत, सविस्तरपणे मी माहिती दिलं. तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी जर पूर्ण केली तर पैसे तुम्हाला आले नसतील तर तुमच्या तलाठीकडे सुद्धा तुम्हाला एक वेळेस विनंती करायचं आहे, आम्हाला अनुदान मिळालं नसेल, आमचा यादीमध्ये नाव आहे का हे तुम्ही त्यांच्याकडून चेक करून घेऊ शकता. हे पैसेसुद्धा आता केंद्राकडून यायला लागलेले आहेत, तुम्हाला माहिती असावं म्हणून माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, आता मी एकदम क्लिअरिटी जे अतिवृष्टी अनुदानाचं पैसे खरंच यायला लागलेले आहेत का आणि ते कशा प्रकारे येतात हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. APBHच्या नावाने आणि क्रॉप लॉस असं त्या मेसेजमध्ये उल्लेख असतं शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करा. तुम्हालासुद्धा अतिवृष्टी किंवा नुकसान भरपाईचे पैसे मिळाले असेल तर मिळाले असे कमेंट करा. अजून मिळाले नसेल तर तात्काळ ह्या 2 गोष्टी पूर्ण करा, कामे पूर्ण करा आणि अनुदान मिळवा. आणि जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांनासुद्धा हा माहिती नसेल तर सुद्धा हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण मी असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहतो. इथंच थांबतो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.